खांब पंचक्रोशीच्या अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ, श्रीमद भगवत कथेसह महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यामधील नामवंत अशा श्री संत सेवा मंडळ खांब पंचक्रोशीचा अडुसष्टवा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र तळवली कुंभाराची तर्फे अष्टमी येथे या हरिनाम सप्ताहाचा प्रारंभ झाला असून या सप्ताहात अनेक साधुसंत यांच्या प्रबोधन कीर्तनरूपी सेवेच्या माध्यमातून तसेच पंचक्रोशीतील नाविन्यपूर्ण एक आध्यात्मिक विचारांचा सोहळा म्हणून श्रीमद भगवत कथा महंत वेदांताचार्य स्वामी हबप विवेकानंद शास्त्री महाराज सिद्धेश्वर स्थान बीड यांच्या अनमोल वाणीतून विवेचन संपन्न होत असून याचा सर्व संप्रदाय अभि भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन मौजे तळवली ग्रामस्थ आणि खांब पंचक्रोशी यांच्याकडून करण्यात आलं आहे. वीस ते सत्तावीस मार्च या कालावधीत संपन्न होत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाप्रसंगी श्रीमद भगवत कथा ही येथील वारकरी सांप्रदायिक भाविक भक्तगणांना पर्वणीच ठरत असून त्यांचं उत्साहपूर्ण भक्तगण आनंद लुटताना दिसत आहेत. कथेचे विवेचन आपल्या सुमधुर वाणीतून महंत वेदांताचार्य स्वामी हबप विवेकानंद शास्त्री महाराज मंत्रमुग्ध करत आहेत.
नारदांनी त्याला सांगितलं, हे पहा साधना अशी कर, प्राणायाम सांगितलं, योग साधना सांगितलं, यम नियम आसन प्राणायाम ध्यान, मनानं काही करत जाऊ नका. परमार्थाला मार्गदर्शक कोणीतरी लागतो, परमार्थाला कोणीतरी तुम्हाला काय करावा लागतो, दिशा देणारा वाटाड्या लागतो. नाहीतर कुठलाही मार्ग, मला सांगा ना, अनंत शास्त्र आहे, बहुराष्ट्र विद्या, सांख्य करावं का योग करावं का न्याय बघावं का वैशेषिक बघावं का व्याकरणाकडे जावं का कर्मकांडाकडे जावं का पूर्वमीमांसा पाहावी. त्यात हे संप्रदाय जास्त वाढलेले आहेत, कितीतरी संप्रदाय वाढलेत ना आता, कितीतरी धर्म मोठे मोठे आहेत. मग काय नेमकं करावं काहीच कळत नाही. पण संत जे आहेत दयाळू आहेत महाराज. हे संत इतके दयाळू आहेत की तुम्हाला बरोबर त्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन, योग्य दिशा देऊन तुमचं कल्याण केल्याशिवाय ते राहणार नाहीत महाराज. म्हणून जग संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. हे संत नाव नारदांनी सगळं काही सांगितलं आणि द्वादश अक्षर मंत्र दिला.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
म्हणा सगळ्यांनी, ओम नमो
भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.